मी राष्ट्रवादी कधीही सोडलेली नव्हती. मी भाजपमध्ये मला प्रवेश द्या असं कधीही म्हटलं नव्हतं. मला भाजपमध्ये या म्हणून आमंत्रण होते आणि ते कसे होते ते तुम्हाला माहिती नाही. आणि नंतरच्या कालखंडामध्ये एक देश सरपंच होता, झाला होता. त्या कालखंडामध्ये हा मतदारसंघ बदलवलं, हा मतदारसंघ भाजपला घेतला आणि भुसावळ मतदारसंघ शिवसेनेला दिला, म्हणून गिरीश महाराजांचा नंबर इथं लागला. पण हे विठ्ठल माझ्या पुण्यानं आता असं वाटतं पाप केलं. ज्या माणसाला मोठा करण्याचा प्रयत्न केला, मला त्या कालखंडात 35 वर्षापूर्वी ज्यावेळेस तिकीट दिलं पार्टीने, प्रमोद महाजनांनी, त्या कालखंडात वाटलं की हा सद्ग्रस्त एका पेन्शनर शिक्षकाचा माणूस संस्कारामधला असेल. पण अलीकडचे वर्तणूक पाहिले तर तुम्ही काय बोलणार, काय चालणार, कुठे दूध येतं, कुठं कुठं दूध येतं, आता दुधाशिवाय जमतच नाही. माहिती नाही किती ठिकाणी दूध काढले. अरे एवढं मोठं केलं, इतकी मदत मी केली की तुम्हाला माहिती नाही, एवढी मदत प्रत्येक निवडणुकीत केली. मला आठवतं जेव्हा सोनियाजींची सभा या ठिकाणी झाली, अशी पतली झाली होती. कशी झाली? 2009. गिरीश भाऊ माझ्याकडे आले, भाऊ काही करा, नाही तर काय जनसमुदाय होता सोनियाजींच्या सभेला, तर माझं काही खरं नाही आहे. असा रडायचा, असा पडायचा, माझे पाय धरायचा, कसंही करा, कसंही करा. म्हटलं मी काय करू शकतो? बोदवडला शत्रुघ्न सिन्हांची सभा आहे, शत्रुघ्न सिन्हा तुमचे मित्र आहे, त्यांना सांगा की जामनेरला सभा घ्या, मी मोठी सभा करतो आणि सगळं पाणी फिरवतो म्हटलं होतं की. आणि मग जामनेर बोदवडची सभा शत्रुघ्न सिन्हांची रद्द करून गिरीश भाऊंसाठी खास खास या जामनेरला सभा घेतली. वातावरण बदललं म्हणून 5000 निवडून आले.
खडसे साहेब माझ्या म्हणजे मला असं वाटतं की ते हरिभाऊ जवरे आहेत ना, त्यांची बॅग घेऊन चालत होते काँग्रेसमध्ये असताना. मी त्यांना बघितलेलं आहे. मी त्यावेळेला कॉलेजला असेल, त्यांची ते काँग्रेसच्या त्या ठिकाणी आमदारांची बॅग घेऊन फिरत होते. त्यानंतर त्यांना 90ला पक्षामध्ये घेतलं, नंतर त्यांना तिकीट दिलं. मला त्यावेळेला शिवसेनेला तिकीट सुटल्यामुळे त्यावेळेला मला तिकीट मिळालं नाही आणि म्हणून निश्चित आहे की त्यांना त्यावेळेला आमदारकी मिळाली. आणि त्यानंतर 15 वर्ष 20 वर्ष लाल दिव्याच्या गाडीतच फिरले, लाल दिव्याच्या गाडीमध्ये त्या ठिकाणी फिरले. ते काय मला सांगतील, मी बॉर्न बेस माझा RSS आहे, त्यांच्यासारखा मी काँग्रेसमध्ये नव्हतो.
नंतर ते भाजपामध्ये आले, नंतर त्यांना तिकीट मिळालं. पण आता काहीतरी बडबड करायची, मी याला हे केलं, मग तुमची बोंब पडली, तुम्ही कसे काय पडता मतदारसंघात? तुमच्या मतदारसंघात तुमची कोथळीची ग्रामपंचायत तरी तुमची आहे का? मुक्ताईनगरची नगरपालिका तुमच्याकडे आहे का? काय तुमचं तुमच्या मतदारसंघामध्ये काही नाही आहे. पण उगाच गप्पा मारायच्या बाष्पळ, एकदा 1400 मतं निवडून यायचं, एकदा 6000 यायचं, एकदा 7000 यायचं. माझं मताधिक्य पहा आणि तुमचं मताधिक्य पहा. मला वाटतं इतकं हास्यास्पद विधान, स्वतःच्या मतदारसंघामध्ये तर काही बोंब पडली नाही. बोदवडला जाऊन पहा, आता महिना महिनाभर पिण्याचं पाणी मिळत नाही. मुक्ताईनगरची अवस्था काय आहे, लोक शिव्या घालतायत त्या ठिकाणी. मग तुम्ही एवढा तुमचा मतदारसंघ सोडून माझ्याकडे कशाला विकास करायला आले? तुमच्या मतदारसंघामध्ये काही दाखवलं असतं ना लोकांना, मग अशी नामुष्की तुमच्यावर पडायची आली नसती, आली नसती. त्या ठिकाणी बँक असेल, दूध संघ असेल, सगळ्या ठिकाणी आम्ही त्यांना नामावर केलं. दूध संघामध्ये तर आमचे मंगेश चव्हाण 40 गावून इकडे आलेत, मंदा आमच्या ताई, त्यांना त्या ठिकाणी पाडलं त्यांनी. मग त्यांच्या मतदारसंघात जाऊन 200 किलोमीटर लांब येऊन मग त्यांचा विकास का नाही केला त्यांनी त्यांच्या मतदारसंघाचा? त्यांना लोक का मतदान करत नाही हे त्यांना विचारलं पाहिजे, मला असं वाटतं. आता इतकी लाचारी मी पहिल्यांदा बघतो राजकारणामध्ये. आणि इकडे स्वतःला मोठा समजणाऱ्या नेत्याची लाचारी ही इतकी झालेली आहे. आता तुमच्या समोरच ते मला त्यांना सांगतायत, बाईट देत आहेत की मी त्यांना विनंती केली, मी त्यांना गेलो, पण ते मला घेतच नाही. मी तिथे फोटोही काढले, माझा प्रवेशही झाला, पण ते मला येऊ देत नाही. म्हणजे किती लाजीरवाणा हा विषय असेल मला वाटतं. आणि मला त्यांची कीव यायला लागलेली आता, कारण आपण काय बोलतोय रोज, काय स्टेटमेंट देतोय. एकीकडे म्हणता मी भाजपचा प्रचार केला, एकीकडे आमदार ते राष्ट्रवादीचे आहेत. मला वाटतं पारोळ्याचे आमचे माजी मंत्री, काय त्यांचं नाव, सतीश अण्णा, त्यांनी त्यांना चांगली सुनावली की बाबा पोरगी आली की पोरीचं काम करायचं, सून आली की सुनेचं काम करायचं, इकडे बी आमदार तिकडे बी आमदार, मी बी म्हणणार, म्हणजे माझ्या घरामध्ये सगळी पदं पाहिजे. त्यांची कमाल किती आहे, दुसरीकडे कोणीच नको, सगळ्या पक्षामध्ये आम्ही पाहिजे, सगळ्या पदामध्ये पदही माझीच पाहिजे. ही भूमिका त्यांची त्या ठिकाणी आहे. मला वाटतं आता ते लोकांना कळायला लागलेलं आहे. त्यांनी काही बडबड केली आणि किती अश्लील बडबड केली तर माझ्या मतदारसंघामध्ये लोकांचा विश्वास माझ्यावर आहे. मी कामावर मोठा आहे, मी रात्रंदिवस काम करतो, लोकांच्या सुखदुःखाचा वाटेकरी आहे. आमचे सगळे कार्यकर्ते रात्रंदिवस तुम्ही बघता, जळगाव असेल, मुंबई असेल, पुणे असेल, नाशिक असेल, रुग्णांची आम्ही केवढी मोठी आरोग्य सेवा त्या ठिकाणी देतोय. त्यांना म्हणा की 2 लोकांना घेऊन गेले का, बोंब पडले का म्हणा तुमची मुक्तानगरमधून पेशंटना न्यायची किंवा त्यांना मदत करायची, त्यांनी सांगावं मला. एखादा माणूस ठेवला का मुंबईमध्ये, जळगावमध्ये कोणाला मदत करायला? फक्त पदं भोगायची, बडबड करायची, एवढंच काम त्यांच्याकडे आहे. आता ते उघडे पडलेले आहेत आणि म्हणून धडाधड पडतायत, पण पडल्यामुळे त्यांचं मानसिक संतुलन थोडं बिघडलेलं आहे. इथून वाह्यासारखं काही बोलायचं, अश्लील बोलायचं, बोलायचं असेल तर मला इतकं बोलता येईल की मग त्यांना पळता मुश्किल होईल, त्यांना पळता मुश्किल होईल. पण माझी ती संस्कृती नाही, माझ्या पक्षाची ती संस्कृती नाही आहे आणि म्हणून त्यांनी काय बोलायचं त्यांनी बडबड करू द्या. एक वेळ येईल त्यावेळेला मी त्यांना त्याचा हिशोब सगळा चुकता करेन.
ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आमच्या केसरीराज चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करून नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉनला प्रेस करा. तसेच चॅनलवरील बातम्या आवडल्यास शेअर करायला विसरू नका.